गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु.
गुरु गुरु हे जीवनातील अत्यंत महत्त्वाचे तत्व आणि घटक. ज्ञान, मार्गदर्शन आणि दिशा यासाठी गुरूंचं असणं पोषक असतं. गुरु शिष्य परंपरा ज्ञान, नैतिकता आणि आध्यात्मिक पद्धतीच्या विकासासाठी प्रेरक असते. गुरुपौर्णिमा दिवस साजरा करताना गुरुतत्वाचे स्मरण आणि वंदनाचा तो एक दिवस असतो. हे स्मरण होत असताना गुरु आणि संबंधित घटकांचा सुद्धा आपसूक आठवणाचा जागर होतो आणि आपसूक त्याच्यावर प्रकाश पडत जातो. गुरु जिथून कार्यरत असतात किंवा गुरूंनी कार्यरत राहत ज्ञानार्जन करायची ठिकाणं म्हणजे गुरुक्षेत्र म्हणता येतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरात हडकरांचा आवार हे असंच एक गुरुक्षेत्र. या आवारात वर्षानुवर्षे शिक्षण, क्रीडा, ज्ञाती आणि सामाजिक बंधांची नाती अशा अनेक जबाबदार घटकांचा नियमित जागर असंच हे अकॅडमिक गुरुक्षेत्र. देवदत्त तथा भाऊ हडकर, कैलासवासी लीलाधर हडकर आणि आजच्या पिढीतील सागर हडकर, यजुवेंद्र हडकर आणि चेतन हडकर आणि कुटुंब यांचं हे आवार. मुख्य प्रवाहातील प्रसिद्धीपासून थोडंसं अंतर राखणारी विचारी माणसं आणि त्यांच्या मुख्य घराचा दरवाजासुद्धा रहदारीच्या विरुद्ध दिशेने तोंड करून विचार दिशा जपणारा, पण त्यांच्या आवाराला कसलीच बंधनं नाहीत. माणसांना आणि खास करून विद्यार्थी दशेतील बालकांसाठी हे आवार म्हणजे शिक्षण आणि प्रशिक्षण याची छोटेखानी अकॅडमीच. सायकल चालवायला शिकणं, बॅडमिंटन शिकणं आणि खेळणं यासाठी इथे सर्वांसाठी निःशुल्क अशा बॅडमिंटन कोर्टची देखील सोय होती. यावर हडकर कुटुंबातील मुलं, मोठी माणसं यांच्यासोबत अनेक बॅडमिंटनपटूंचे लव ऑल होत असे. आज त्या जागी लीलांजली सभागृह आहे आणि बॅडमिंटन कोर्टच्या रेघाही जिवंत आहेत. या आवारात भाऊ हडकर, कैलासवासी लीलाधर हडकर, सागर हडकर आणि यजुवेंद्र हडकर यांच्या रूपात लेदर बॉल क्रिकेटचे मनुष्य ग्रंथालय उपलब्ध असायचं.
लेदर बॉल क्रिकेटसाठीची साधनं इतरांना वापरायला देतानाही या गुरुक्षेत्राने कधी हात आखडता घेतला नव्हता असं अनेक ल लेदर बॉल क्रिकेटपटू किंवा त्या त्या काळातील लाभार्थी खेळाडू आवर्जून सांगतात. पण लेदर बॉल क्रिकेटच्या आणि इतर कुठल्याच शिस्तीबाबत इथं तडजोड मात्र होत नसे असंही सगळे न विसरता सांगतात. बॅडमिंटनसाठी वरील नावांसोबत चेतन हडकर हे एक धाकटं नावसुद्धा त्याचं मोठेपण जपणारं असंच. अर्थात त्या नावाने कलात्मक नृत्याविष्कारात पुढे दिल्लीपर्यंत मजल देखील मारली. या गुरुक्षेत्राने कॅरम, बुद्धिबळ सारखे बौद्धिक आणि कारक कौशल्याचे क्रीडा प्रकारसुद्धा जपले. घरासमोरील शेतमळ्यात तथा शेळीसारख्या मैदानात वाड्यातील बच्चे कंपनीच्या बॉक्स अंडर आर्म प्रकाराला सुद्धा हडकर कुटुंबातील सदस्यांनी जातीने उपस्थित राहत छोट्या खेळाडूंच्या पाठीवर टॅप पद्धतीने पाठ थोपटत प्रोत्साहन दिले. मालवणचे बोर्डिंग ग्राउंड हे मुख्य मैदान असेल तर हडकरांचं हे आवार म्हणजे गुरुक्षेत्र किंवा साक्षात मेंबर्स पॅव्हेलियन अशी आजी माजी खेळाडूंची प्रतिक्रिया असते. इथं एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदच्या काळात इंग्रजी भाषेचे निवृत्त शिक्षक कैलासवासी सांगावकर यांनी मुलांना निःशुल्क व्याकरणाची शिकवणी घेतली होती. आज इथं एक अंगणवाडी आहे आणि महाविद्यालयीन शिकवण्यासुद्धा चालतात. भंडारी समाजाची विविध कागदपत्रे आणि इतर तांत्रिक घटकांसाठी इथे पूर्वी एक कार्यालय देखील होतं. गुरु म्हटलं की तत्वासोबत शिष्याला प्रशिक्षणासाठी मिळणारं अंगण असं हे हडकरांचं अकॅडमिक गुरुक्षेत्र. कैलासवासी लीलाधर हडकर यांची कमतरता इथे देहाने नक्की असली तरी तत्वाने मात्र त्यांच्या कुटुंबियांच्या शिस्त आग्रही आपुलकीने लीलाधर हडकर आजही सहकार्याचं स्मितहास्य घेऊन वावरतात. त्यांची नातवंडसुद्धा गुरुक्षेत्राची जबाबदारी राखत राखत बागडत असतात. हडकरांचं परडं आजही तितकंच सात्विक रेखीवपणाच्या हिरवाईने नटलेलं आहे आणि सोबत इथलं देवस्थानही पर्यावरणाचं महत्त्व अधिक हिरवगार करत, अधोरेखित करत उंची गाठलेलं सुद्धा एक गुरुक्षेत्र आहे. हडकर कुटुंबाची ते आध्यात्मिक छाया आहे आणि जमिनीवरच्या गुरुक्षेत्राला आभाळावरचे आशीर्वाद देत देत ते उभं आहे. अकॅडमीज आणि इतर संकल्पनांचा काळ तेव्हा नसतो, अशावेळी मालवणच्या हडकर कुटुंबियांच्या आवारासारखं गुरुक्षेत्र आजन्म स्मरणात राहतं. कित्येक अनोळखी बालक, युवक जीवांना तिथे गुरुतत्वाचा अर्थ कळत नसूनही त्याची प्रचिती मात्र आलेली असते. अकॅडमिक गुरुक्षेत्राची सुखद प्रचिती, हडकरांच्या आवारातील गुरुक्षेत्राची सुखद प्रचिती.
ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा दृढ विश्वासु गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु.